New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सांगलीतील ऋतुजा राजगे या गर्भवती महिलेच्या दुर्दैवी मृत्यूने संपूर्ण समाजाला हादरवून सोडलं आहे. धर्मांतरणाला विरोध करत ऋतुजाने आपले जीवन गमावले आणि या घटनेनंतर समाज मन संतप्त झालं आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी सकल हिंदू समाजाच्या वतीनं प्रांताधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. शिवतीर्थ येथून निघालेला हा मोर्चा गजानन महाजन गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील प्रमुख मार्गावरून जात प्रांत कार्यालयावर धडकला. मोर्चात आमदार गोपीचंद पडळकर तसेच हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. मोर्चानंतर झालेल्या सभेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रखर शब्दात आपली भूमिका मांडत शासनाला इशारा दिला की धर्मांतरणाला विरोध करणाऱ्या ऋतुजासारख्या महिलेला न्याय मिळावा यासाठी सरकारने तात्काळ धर्मांतर विरोधी कायदा आणि लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करावा, अन्यथा रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करावे लागेल. पडळकर यांनी या कायद्यांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज धर्मांतर विरोधी कायदा आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर लव्ह जिहाद विरोधी कायदा अशी नावे देण्याची मागणी केली. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं की गोरगरीब हिंदू बांधवांना मदतीच्या आमिषाने फसवून धर्मांतरणाची प्रकरणे सुरू आहेत. अशा कृत्यांना चाप लावण्यासाठी आता निर्णायक लढा द्यावा लागेल. पंढरपूर वारीबाबत अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या अबू आझमी यांचा अधिवेशनात समाचार घेतला जाईल, असंही त्यांनी ठणकावले. ऋतुजाचा विवाह लावणाऱ्या कादरीसह मध्यस्थी करणाऱ्या महसूल खात्यातील नायब तहसीलदार कोळी यांच्यावरही कठोर कारवाई करण्याची मागणी पडळकर यांनी केली. मोर्चा शांततेत पार पडला, मात्र परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.